श्रीरामपूरकरांनो, लक्ष द्या, फॅशनचा सगळ्यात मोठा धमाका पुन्हा एकदा तुमच्या शहरात. All brand sale, branded factory outlet, फक्त मर्यादित काळासाठी 25 ऑक्टोबर 2025 पर्यंत. हो, अगदी काही दिवसांचा सेल आहे. जेंट्स वेअर असो, लेडीज वेअर असो किंवा किड्स वेअर, सगळं काही ब्रँडेड, ट्रेंडी आणि बजेट फ्रेंडली, फक्त 999 मध्ये. आणि हो, 1 ग्रॅम फक्त 1 रुपयात. इतकं परवडणारं फॅशन तुम्ही कधी पाहिलंय का? दिवाळी जवळ आलीये, कपड्यांवर खर्च नाही, इन्व्हेस्टमेंट करा स्टाईलमध्ये. दिवाळीची कपडे खरेदी होईल स्वस्त, कारण कपडे आहेत मस्त. तर मग तुमच्या परिवारासोबत भेटा स्वयंवर मंगल कार्यालय, दळवी वस्ती, वॉर्ड नंबर 7, श्रीरामपूर. श्रीरामपूर तालुक्यातील रांजणखोल गावात दोन कुटुंबांमधला वाद आता थेट रुग्णालयापर्यंत पोहोचला आहे. मिळालेल्या माहितीनुसार एका कुटुंबातील अल्पवयीन मुलगी आणि मुलगा यांच्यावर निर्दयपणे हल्ला करण्यात आला. इतकंच नव्हे तर घरातील सर्व सदस्यांवर देखील मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे. पीडित कुटुंबातील सदस्य विजय रामदास ढोकचवळे, ज्योती विजय ढोकचवळे आणि विनायक विजय ढोकचवळे आणि त्यांची कन्या सगळे सध्या साखर कामगार रुग्णालयात उपचार घेत आहेत. कुटुंबातील सर्वजण भीतीच्या छायेत आहेत. हल्ला करणाऱ्यांची नावे आहेत रवींद्र लांडे आणि प्रियंका लांडे. या दोघांकडून ढोकचवळे कुटुंबावर हल्ला झाल्याचा आरोप करण्यात आला आहे. गावातील शांतता कुठे गेली? एवढ्या छोट्या वादावरून अल्पवयीन मुलांवर हात का उचलला जातोय? पोलीस याबाबत तपास करत आहेत, पण गावकरी आणि पीडित कुटुंब आता एकच मागणी करत आहेत, आम्हाला न्याय हवा. ही आहे सामान्य माणसाची व्यथा, तीच आहे आवाज जनतेचा. आवाज जनतेचा न्यूज प्रतिनिधी प्रशांत भोसले.
ताई, तुमचं नाव काय आहे?
ज्योती विजय ढोकचवळे.
काय झालं होतं त्या दिवशी?
त्या दिवशी काय नाही, माझा मुलगा माझ्या अंगणात खेळत होता. खेळता खेळता तो त्याच्या वडिलांना त्यांनी बोलून घेतलं रवी लांडेने. तर त्यांना म्हणे तो लय शायनिंग करतो, लय स्टाईल करतो, मग त्याच्या हातपाय मोडीन, त्याचा केस नाही नादरा पडून देणार. मग असं म्हटल्यावर मी म्हटलं मग माझा मोड, माझ्या हातपाय मोड, माझे केस मोड. मग त्यांना लगेच काठीने मारलं मला, काठीने मारहाण केली त्यांनी. मग माझी मुलगी आली, माझ्या मुलीला बी मारलं त्यांनी.
किती जण होते मारायला?
दोघ जण होते नवरा बायको.
काय नाव आहे नवरा बायकोचं दोघांचं?
प्रियंका रवींद्र लांडे, सोना रवींद्र लांडे.
तुम्ही राहायला कुठे आहे?
राजनपूरमध्ये.
आणि किती वाजता घडलं हे सगळं?
8:15च्या दरम्यान. 17 तारखेला मारहाण केली. 17 तारखेला मारहाण होऊन बी आम्ही शांत बसलो. आम्हाला 4 लोकांनी सांगितलं जाऊ द्या आता आपलेच आहे, शांत बसा म्हणून आम्ही शांत बसलो. त्यांनी दुसऱ्या दिवशी काय केलं, एवढं आम्हाला मारून बी दुसऱ्या दिवशी ग्रामपंचायत समोर माझ्या मिस्टरांना जाऊन मारलं त्यांनी. मग आता हा एवढं करतोय तर आम्ही काय करायचं? मग माझ्या जीवाला धोका आहे, माझ्या मुलांच्या जीवाला धोका आहे, माझी मुली शिकतायत बाहेर, कसं करायचं? हा एवढ्या हिमतीनं ग्रामपंचायत समोर जाऊन माझ्या मिस्टरांना मारतोय.
तुझं नाव काय आहे?
विनायक विजय ढोकचवळे.
बरं, काय झालं बाळा?
त्या दिवशी माझ्या मम्मीला आणि बहिणीला मारित होता. मी गेलो रवी लांडे, मी गेलो मध्ये पडलो, माझ्या पण हातावर दांडा मारला.
तुझं नाव काय दीदी?
सिद्धी विजय ढोकचवळे.
सिद्धी विजय ढोकचवळे. बरं, कुठं राहतेस तू?
रांजणखोल.
काय झालं होतं?
त्या दिवशी नेमकं नाही का माझ्या भावाला बोलवलं, माझ्या पप्पांना बोलत होता की तुझा मुलगा शायनिंग मारतो वगैरे, त्याचे केस तुला नजर पडून देणार नाही, तुकडे वगैरे करल म्हणे, तुझी मुलगी कॉलेजला जाते तिकडचं तिकडे तिचं काय करल म्हणे, तुला कळणार पण नाही म्हणे. तर मग माझी मम्मी मध्ये गेली, माझ्या मम्मीला बोलले की मम्मी बोलली की काय करायचं माझं करा म्हणे, मुलींना काही करू नका. तर मम्मीला मारलं, मी मध्ये गेले तर माझ्या पण हाताला वगैरे मारलं त्याने.
तुला कुठं मारलं नेमकं?
इथे हाताला मारलंय आणि इथे बांबू घुसला.
बरं, मारताना कोण कोण होतं?
त्याची बायको आणि तो होता.
त्यावेळेस तू कॉलेजला चालली होती का?
हो, सकाळी कॉलेजला चाललेले होते 8:15च्या दरम्यान.
बरं, त्यांचं नाव काय आहे?
रवींद्र लांडे आणि प्रियंका लांडे.
विजय रामदास ढोकचवळे.
काय प्रकार घडला?
असा प्रकार घडला की आदल्या परवाच्या दिवशी सकाळी मला बोलून घेतलं त्यांच्या दुकानासमोर की ते म्हणे तुझा मुलगा लईच स्टाईलमध्ये चालतोय फिरतोय, त्याला समजून सांग, तुझे त्याचे हातपाय वगैरे मोडून टाकल नाही तर तो केस बिनादरा पाडणार नाही तुझा. तर मी माझ्या मुलाला तिथं बोलून घेतलं, म्हणलं विनू तू काही बोलला का या पाहुण्यांना? तर तो मग विनू म्हटलं नाही बाबा. मग त्यांनी डायरेक्ट मुलाला तोडणार म्हणजे भाषा केली. तर माझी मिसेस तिथं आली, मिसेसचा तिने गळा दाबून लोटल्यामुळं तर मग मिसेसला मारायला लागला. तर मग माझी मुलगी आली, मग माझ्या मुलीला त्यांनी मुलीला पण हाणमार केली, दोन तिन्ही फटके मारले बांबूचे, मुलाला मारला, मंडळीच्या डोक्यात मारला, खांद्यावर मारला. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी हे मिटलं, गावातले लोक सगळे समंजसपणाने आले का विजय तू शांत बस, बसून घेतलं की ते. त्याच्यानंतर त्यांनी तो परत आला, 2-3 वेळेस त्यांनी माझा पाठलाग केला. तर मी घरच्यांना सगळ्यांना सांगितलं, वरिष्ठ लोकांना, की तो माझा पाठलाग करतोय, गाव वगैरे घेऊन हिंडतोय पाठीमागे. तर काल गावात आला, माझ्या सोसायटीचं का लोनच्या कामानिमित्त मी गेलो, वडील मिटिंग होती, तर तो तिथं पाठीमाग गपचीत ना आला, तर पाठीमाग त्यांनी मला खांद्यावरती दांडा मारला त्यांनी आणि तो तिथनं पळून गेला आणि एक मांडीवरती दांडा मारला त्यांनी. माझं असं म्हणणं आहे की मला याच्या मागे 3-4 वेळेस झालेत की आता आज एवढं माझ्या लेकरं, माझ्या लहान मुलं आहेत, शिक्षणासाठी जाणं येणं आहे, त्याला त्यांच्या मला जीवाची हे भीती वाटते. यांनी 4 वेळेस केलं का मारून टाकतोय, हे करतोय. मला प्रशासनाने मदत करावी आणि इथून मी कसं जावं, माझ्या जीवाला धोका आहे माझ्या लेकरा बाळांना, तर मला प्रशासनाने याची मदत करावी.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.